नमस्ते मैत्रिणींनो, मी कविता पवार सखी कट्ट्यामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये सारखं आपल्याला थंड काय तर पीत राहावं असं वाटत असतं. त्यामुळे आज मी तुम्हाला कैरी पन्ह कसे बनवायचे हे दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. त्यासाठी आपल्याला कच्ची कैरी लागणार आहे. ह्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. गूळ लागणार आहे आपल्याला, सब्जा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचबरोबर काळं मीठ, सैंधव मीठ आपल्याला घ्यायचं आहे, वेलचीची पूड घ्यायची आहे आपल्याला. आणि जर आपल्याला हवा असेल तर घरचा कलर मी तयार केलेला बीटचा कलर आहे तो घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवणार आहे ह्यापुढे कृती. साल काढून कैरी कुकरमध्ये अशी उकडून घेतलेली आहे. ती पूर्ण अशी पुरणासारखी मऊ लुसलुशीत झालेली आहे. हे मिश्रण मी आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. असं हे आपलं पन्ह तयार झालेलं आहे. त्यावर मी असं लिंबू वगैरे लावलेलं आहे. आपल्याला जर हवं असेल तर आपण ह्यामध्ये सब्जाचे बी घालणार आहे. सब्जाचे बी घातल्यामुळे जास्त टेस्टी लागतं. आणि हे आपलं तयार झालेलं कैरी पन्ह आहे. तुम्ही घरच्या घरी कमी साहित्यामध्ये हे पन्ह बनवू शकता व फ्रीजमध्ये आठ दिवस टिकवून सुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व सखी कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.